नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे 11 वाजले त्या आणि आमची जेवण ती झाली, ती भांडी नेऊन बाहेर ठेवली ती घासायला. पण इथं पोरं लपाछपी खेळायच्या नादामध्ये वनात खेळत होती. त्याच्यामुळे आता पोरांना एक खेळ शिकवलाय, ती खेळायला लागली ती. खेळा चला. नीट नीट भांडणं करू नका, चार चार घ्या. हां, चिट्ट्या केले ते आणि चिट्ट्यांवर स्टार, हार्ट आणि स्माइली काढले ते आणि ते खेळते ती पोरं. हे इतकं महाग बघू बघू का चिट्ट्या उधळले ते. एक इकडे बघू चालू बघायला आपल्याला काय आले काय आले. आदो बघू, दाखव तुला काय काय आले इकडे बघू. दादा सांगू नको त्यांना कळून सांगितल्यावर. ए मागं सर, तिकडे बघू नका आदूचं. सर आज थांबा, बघू ते काय काय आले. हां राधा बघू नको राधा.
राधा बघू नको.
बर, छान आले तिकडे का तुला. हा चला आता आपण उधळ आहे ना, दाखवू नको दे राधाला दे. चल तू आता ज्यांना चिट्ट्या उधळून त्यांना चिट्टी पास करायची पुढं. आता बापून उधळ येते दे. चल राधा, तू आता आदूला दे आणि घडी घालून देत जावा. आदू काय आली बघायची असते आधी, तसे नसते द्यायची लगेच र. राधा घे. बघायची असते आधी काय आली ती, मग द्यायची असती, झाकून द्यायची.
दुसरी दे आता.
तो राधाला दे आता. दिली का?
यो, जिंकलं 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 जिंकलं.
हो जिंकली राधा. चार पण हार्ट आली का?
मग
आणि तुझं?
बघा.
तुला एक स्माइली कमी होती का?
मला एक स्टार कमी होता.
हा, तो तुझा स्टार आदूकडे आहे आणि आदूची स्माइली तुझ्याकडे आहे. जाऊ दे, राधा जिंकली आता.
नाही,
अरे तुला पण तुझ्या हातामध्ये स्टार होता ना. तू ऐक की, तिने तुला स्टार दिला का ती जिंकली. तू पुढं स्टार पास केला असता तू पण जिंकला असता आणि ती पण जिंकला असता. पण तिने तिने पहिल्यांदा चलाकी केली, तिने फटका तुला स्टार दिला की ती जिंकली. जिंकली का नाही? <laughs> चला आता राधा तू चिट्ट्या हे कर आता, नीट घाला घड्या, खेळा, उन्हाचं बाहेर जाऊ नका आता. आवडला का तुम्हाला खेळ? हा
अजून एक करती.
छान आहे का रे? बर खेळा, चला चला खेळा. बाल्या काही खेळत नाही ह्यांच्यात, बाल्याला काही समजत नाही खेळायचं. ते गजनच खेळते ती. सकाळ सकाळ गावात गेलत्या.
गावात नाही बाय भेटलं.
कुठून आलं मग?
कुरडवाडीला गेलतो.
कुरवाडीला गेलतो का?
मग काय गावात ती हीच नाही.
बर.
नाही.
आत्याच्या भाचीचं लग्न आहे, त्याच्यामुळं आत्या मावळणीला मोरवणी न्यावी लागते नवरदेवाला. त्यामुळं पाच भांडी असते ती आणली ती.
झालं. पितळ चांगली कशी?
नाही, तांब्याची.
तांब्याची आहे काय?
तांब्याची.
बरं बरं, चांगली ती का हो?
तिला दुसरी मोठी होती काय बरं दिसते, नारळ बसला नसता ती.
हां, नारळ ठेवावा लागतो ह्याच्यावर.
नारळ बसला पाहिजे ना.
हां, चांगली आहे ती. कुठं गावात भेटली नाही ती?
नाही, गावात लावलंय दुकान गावातलं, ते गावाला गेलं.
एकच दुकान आहे हो गावात.
हा. ते पण म्हणलं संध्याकाळी म्हणलं की नाही हजार, पुन्हा आम्ही जायचो तिसरा पारा अजून.
हां, तुम्ही जायचं का संध्याकाळच?
तिसरा पारा. हा? मग कसं कोण आणायचं पुन्हा मग?
घेऊन जावं लागतं, घेऊन जातो ना.
त्यांना नाटायचं काय?
दुपारचे 2 वाजलेत, ऊन आहे भरपूर आणि वारं पण सुटले, त्यामुळे एवढ्या झळ्या लागते ते ना, घरातनं बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. आणि मी चालले आता खाली कांदा आणायला. ह्यांनी आले ते गावातनं आणि त्यांना आता इच्छा झाली पोहे खायची. चला म्हणलं आता पोहे करायसाठी कांदा घेऊन जावं आधी. आधी आंब्याकडनं चक्कर टाकून येऊ, पिकले ते का बघू, आंब पडले ते का. पोरं सकाळ सकाळ लवकर आले ते 6 वाजता, त्याच्यानंतर परत काय कोण आलंच नाही आंब्याकडं, कारण रानात पण आलो नाही आज, काम पण नाही आता काय, त्याच्यामुळं येऊ बघून आधी पडले ते का आंबं. इथंच बघू आता, खालच्या झाडाकडं नका जायला, इथंच बघते पडले ते का आंबं. आणि एक आंबा सापडलाय पिकलेला, पिकलाय चांगला. वर पण दिसते ते पिकलेलं, पण पडतं ते पिकन असं खाली. हे 2-3 दिसते ते पिकलेलं, पडतेला तेव्हा न्यायचं. चला आता कांदे घेऊन पटकन जाते घरी. कुठं चाललं पोरानो? गावाला दोघं पण? बर, आदू आणि बापू चालले ते आत्यासोबत पिंपळखोट्याला, आणि कायला चालला ह्यांना सोडायला.
आणा की.
Bye bye.
बांधता का? बरं झालं मग तर.
काय झालं, चालू ना काय? बाल्या टाटा कर दादाला.
प्रसाद, परवा दिवशी याव.
चला, गेली सगळे लग्नाला आता.
माझ्या पप्पी नाही घेता.
हा, संध्याकाळचे 6 वाजले त्या आणि मी आता आले इकडं गुरांकडं. गुरं न्यायचे तिकडं पाणी पाजून दावणीला बांधायला आणि पाणी पाजून वैरण टाकायचे गुरांना. हट. गुरं पाणी दावून आणून बांधली इकडं. चला आता गुरांना मुरघास आणते भरून कॅरेटमध्ये आणि मुरघास ठेवते.
चला, कॅरेट भरले, आता नेऊन ठेवू गुरांना. गुरांना वैरण ठेवली सगळ्या आणि मी चालले जरा खाली रानात भुईमुगाच्या एका साऱ्याच्या कडेला गवारच्या शेंगाची झाड आहे ती. बघू भाजीसाठी त्याला शेंगा आहे ते का, कारण भाजीला घरात काहीच नाही आता. म्हणलं गवारच्या शेंगा तर सापडतं त्या का बघाव्या. दिवस मावळलाय आणि पक्ष्यांचं थवाच्या थवा निघाले तर घरट्यांकडं. इथं कडेला गवारची झाड आहे ती. शेंगा काय नाही ते पण याला. बघू खालच्या झाडांना आहे त्या का. कडेपर्यंत आले मी, पण शेंगा काय नाही त्या. चला आता आल्यासारखं बघू भुईमुगाचा एखाद्या वेल उपटून शेंगा कशा लागल्या त्या कशा नाही. पिवळा झालेला वेल आहे, उपटून बघते हेच. आणि चांगल्या शेंगा लागले ते. बघू आता खाऊन निबार झाले ते का. आता इथं आंब्याखालीच बसली मी आणि तुम्हाला दाखवते मी निबार झालेल्या शेंगा कशा ओळखायच्या. शेंग आहे एक फोडली आणि ह्याचं टरफल आहे, हे असं काळं काळं झालं आहे. हे टरफल असं काळं झालं की शेंगा निबार झाल्या म्हणून समजायचं. आता आपली पण ह्यातली एखादी एखादी शेंग निबार झाली, पण टाईम आहे अजून भुईमुग काढायला यायला आपला.
हे कवळे ते शेंगा अजून. शेंगा चांगले लागले ते पण. दिवस मावळाय, पूर्ण अंधार पडलाय. आणि देवासमोर दिवा लावला. चला आता करायचा आहे स्वयंपाक. आता इथं टाकली मी भाजी. भाजी काय टाकली तर भाजी खूप मोठा प्रश्न आहे. आणि काही नसलं भाजीला तर आपला बटाटा असतोच, त्याच्यामुळं बटाट्याची भाजी टाकली. आणि मस्त अशी तरी आली भाजीला. शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिले. बटाटा शिजला की शेंगदाण्याचं कूट टाकायचं, म्हणजे झाली आपली भाजी तयार. चपात्या करायला पीठ पण मळून घेतले.